बोलिए,
तर आजच्या संपादकीयमध्ये तुम्ही अजित पवारांवर निशाणा साधलाय.
बोला बोला, मी तुमचं ऐकतो.
तुम्ही असं म्हणताय की विकासासाठी अजित पवार गेले असं ते म्हणतायत, मात्र खऱ्या अर्थानं ईडीच्या कारवाईला घाबरून हे सगळे गट आहेत तो तिथे गेलाय. आणि काल सुद्धा बीडच्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही विकासासाठी सत्तेत आलो.
अजित पवारांचा गट किंवा एकनाथ शिंदे यांचा गट, त्यांनी आपापले पक्ष का फोडले आणि का सोडले त्याचा संबंध कृपा करून महाराष्ट्राचं कल्याण, विकास, जनतेचं कल्याण याच्याशी लावू नये. हा असं सांगणं हे स्वतःशी प्रतारणा करण्यासारखं आहे. हसन मुश्रीफांपासून तर अजित पवारांपर्यंत, एकनाथ शिंदेपासून, सन्माननीय मुख्यमंत्री तुमचे एकनाथ शिंदे यांच्यापासून त्याची भावना गवळीपर्यंत कोणी का पक्ष सोडले आणि पळून गेले हे अख्खा देश, महाराष्ट्र आणि या राज्याची जनता जाणते. जर आपण महाराष्ट्राचा विकास, तुम्हाला सत्तेची हाव, आम्हाला सत्तेची हाव नाही. अरे तुम्हाला सत्तेची हाव नाही, मग कशाला मंत्रिपदाची शपथ घेऊन तुम्ही विकासाच्या गोष्टी करताय? बाहेर पडा आणि सामाजिक कार्य स्वतःला वाहून घ्या. या महाराष्ट्रात सामाजिक कार्याची फार मोठी परंपरा आहे, पण तुम्हाला मंत्रिपदच का पाहिजे, सत्ता का पाहिजे आणि विकासासाठी भारतीय जनता पक्षाची गुलामगिरीच का हवी?
त्यांचं म्हणणं आहे की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातच विकास होऊ शकतो.
मग 2024 नंतर काय करणार तुम्ही?
काय
कोणाचं नेतृत्व स्वीकारणार? 2024ला या देशात आणि या राज्यामध्ये सत्ता परिवर्तन होईल, तेव्हा विकासासाठी तुम्ही कोणत्या पक्षात उड्या मारणार आहे आता तुम्ही सांगून टाका. दुसरा असा आहे, तुम्हाला महाराष्ट्राचा विकास हा करायचा आहे, मग तुम्ही महाराष्ट्राच्या एका विशिष्ट भागात विकास करताय. आपण राज्याचे अर्थमंत्री आहात, आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, आपण राज्याचे गृहमंत्री आहात, आपण राज्याचे नियोजन मंत्री आहात, पण माझ्या गटाबरोबर जे आलेले आहेत पक्ष सोडून त्यांना 100-100 कोटींचा निधी विकासासाठी आपण देता. सिर्फ हमारे साथ आए उनका विकास, उनके चुनाव क्षेत्र का विकास, तो बाकी के जो विधायक हैं, बाकी के सांसद है, उनको आप फूटी कौड़ी नहीं दे रहे हो, ये कौन सा विकास?
आपके साथ आए हैं वो विधायक 100 कोटी 150 करोड़ का निधि आपसे लेते हैं. जो आपके पास नहीं आते उनको बताया जाता है आपको कोई निधि नहीं मिलेगा, आपको कोई फंड नहीं मिलेगा विकास के लिए. ये कौन सा विकास के डेफिनेशन है? ये सम्माननीय अजित पवार जी, देवेंद्र फडणवीस और एकनाथ शिंदे जी ने महाराष्ट्र को बताने की जरूरत है. हजारों करोड़ की लूट इस निधि के माध्यम से महाराष्ट्र में हो रही है. मैं ये लूट की बराबरी मेहुल चोकसी की लूट, नीरव मोदी की लूट, विजय मल्या की लूट के साथ करता हूँ. वो लोगों ने बैंक को लूटा है, ये लोग महाराष्ट्र की तिजोरी लूट रहे हैं विकास के नाम पर. मेरी आज ये दोनों नेता अमित शाह जी से मिलने गए हैं गुजरात में. क्या गुजरात का ये विकास मॉडल है? आप बताइए. मेरी अमित शाह जी से दरखास्त है, अपील है कि आप ये दोनों को बोलिए, अगर आप विकास की बात करते हो तो सबका साथ सबका विकास, तो सभी को बराबरी का हिस्सा दीजिए महाराष्ट्र की तिजोरी का. ये तो लूट है, उनकी इंक्वायरी होनी चाहिए. नीरव मोदी ने बैंक को लूटा, मेहुल चोकसी ने बैंक को लूटा, विजय मल्या ने बैंक को लूटा और ये विकास के नाम पर महाराष्ट्र की तिजोरी को लूट रहे हैं.
अजित पवार गटाकडनं ट्विट करण्यात आलं, सूरज चव्हाण ट्विट करण्यात, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर आता खालच्या भाषेत टीका कराल अजित पवारांवर, त्याच भाषेत उत्तर तुम्हाला मिळेल.
मी कधी खालच्या भाषेत कधी टीका केली नाही. मी माझ्या पक्षाकडून मुद्द्याचं बोलतो. विकासाचा मुद्दा आहे ना, आजच्या अग्रलेखामध्ये खालच्या पातळीवरती काय आहे वाक्य जर मला कोणी दाखवलं तर मी राजकारण सोडून. मी विकासाचा मुद्दा बोलतोय. पक्ष फोडणारे बेईमान लोकांना तुम्ही निधी देता आणि जे प्रामाणिकपणे एका विचाराशी धरून काम करतायत आपापल्या मतदारसंघ, त्यांनाही लोकांनी निवडून दिलंय, त्यांनाही विकासाचा अधिकार आहे. त्यांच्या मतदारसंघात रस्ते, शिक्षण, पाणी, आरोग्य या व्यवस्था त्यांना पूर्ण करायच्या आहेत. तुम्ही त्यांना निधी देत नाही. निधी हवा असेल तर आमच्या गटात या, हे सांगताय तुम्ही काय म्हणून? आणि मला धमक्या देऊ नका बरं का. मी डरपोक नाही आहे, गुडघे टेकणारा माणूस नाही आहे मी. एजन्सीला घाबरून मी पळपुटा नाही आहे म्हणावं. हा,
सर, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे आता गुजरातला गेलेले आहेत.
आणि माझ्या नादाला लागाल ना तर अंगावरती कपडे राहणार नाहीत त्यांच्या. मला धमक्या देऊ नका अजिबात.
तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आता गुजरातला गेलेले आहेत मुंबई आणि गोवा संदर्भात.
बघा, त्यांना जाऊ द्या. मुंबई आणि गोवा संदर्भातल्या रस्त्या संदर्भात त्यांना गुजरातला जावं लागतं. या गोष्टी महाराष्ट्रात होऊ शकतात.
पण शेवटी राजकीय बॉसेस आहेत, त्यांना भेटावं लागतं. महाराष्ट्रामध्ये जो गोंधळ सुरू आहे राजकीय, त्या गोंधळावरती गुजरात उत्तर देणार आहे का, तोडगा काढणार आहे का? आतापर्यंत देशाच्या प्रश्नावरती महाराष्ट्र तोडगा काढत होता. आज आमच्या राज्यकर्त्यांना गुजरातला जाऊन बसावं लागतंय. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना माझं विनंती आहे, हे दोन वीर तुमच्याकडे येत आहेत, विकासाच्या नावात ते फार गप्पा मारत आहेत, पण या महाराष्ट्रामध्ये आमदारांना आपापल्या गटाच्या निधी वाटण्याचा जो मोठा घोटाळा, भ्रष्टाचार सुरू आहे तो थांबवा. आम्हाला संपूर्ण राज्याचा विकास आहे हवा आहे. शिंदे गटात आमदार गेले, अजित पवार गटात आमदार गेले, भाजपचे आमदार आणि बाकी सगळे जे आहेत ते कोण आहेत मग? ते कोण आहेत? त्यांना त्यांच्या मतदारसंघाचा विकास करायचा नाहीये का? त्याच्यामुळे अजित पवार, एकनाथ शिंदे, फडणवीस आणि आमदार आणि बाकी सगळे जे आहेत ते कोण आहेत मग? ते कोण आहेत? त्यांना त्यांच्या मतदारसंघाचा विकास करायचा नाहीये का? त्याच्यामुळे अजित पवार, एकनाथ शिंदे, फडणवीस यांनी विकासाच्या गोष्टी करू नये. विकासामध्ये समतोल हवा, समानता हवी. प्रत्येक मतदारसंघात ती जनता आपल्या लोकप्रतिनिधीला निवडून देताना विकासाच्या मुद्द्यावर निवडून देते. सरकार कोणा एकाच्या मालकीचं नाही आहे आणि या राज्याच्या तिजोरीच्या चावीची मालकी सुद्धा कोणा एखाद्या गटाकडे नाही आहे.
तर देवेंद्र फडणवीस नाव न घेता टीका केलेला आहे की शिंदेच्या नेतृत्वाखाली मुंबईचं सुशोभीकरण होत आहे,
काय काय होत आहे?
शिंदेच्या नेतृत्वाखाली मुंबईचं सुशोभीकरण होत आहे आणि काही लोकांच्या पोट दुखी होत आहे.
बरं, नाही, अजिबात कोणाच्या पोटात दुखत नाही आहे आणि कोणाच्या पोटात दुखण्याचं कारण नाही आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यावरती ही वेळ आलेली आहे की त्यांचं कौतुक करण्याची, त्याच्यामुळे कोणाच्या पोटात दुखत आहे हे कळलं.
तर आज सीएम और पीएम गुजरात गए हुए हैं, अमित शाह से मिलने के कैसे देखते हैं?
देखिए, गुजरात में जाना कोई अपराध है क्या? गृहमंत्री का एक गृहराज्य है और शिंदे फडणवीस जी के बॉस है, पॉलिटिकल बॉस है, देश के गृहमंत्री है. एक जमाने में सब महाराष्ट्र में सब बातें तय होती थी, महाराष्ट्र में हाईकमांड रहता था, महाराष्ट्र देश को दिशा देता था. अब ये नए सिस्टम में हमारे मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री गुजरात जाना पड़ता है. गुजरात के लोग हमारे दोस्त हैं, हमारे भाई हैं, उसमें बड़ी बात क्या है. लेकिन एक मैं समझने की बात यह है कि भाई अब महाराष्ट्र में कुछ नहीं रहा है, सब कुछ बाहर जा रहा है और राज्य के मुख्यमंत्री और डिप्यूटी सीएम भी अपने निर्णय लेने के लिए उनको भी गुजरात या दिल्ली जाना पड़ता है.
अजीत पवार जो है वो भाजपा के लिखे हुए एजेंडे पे काम कर रहे हैं,
तो और क्या है? आज सामना में लिखा है ना ये, और क्या है? एकनाथ शिंदे हो या अजीत पवार हो, तो भाजपा का जो लिखित एजेंडा है वो उनसे अमल किया जाता है, उनसे मुंह से बोला जाता है. अगर उद्धव ठाकरे जी के बारे में कुछ गलत कहना है वो भी लिख कर दिया जाता है. शरद पवार साहब के बारे में कुछ बोलना है, करना है, वो भी लिख कर दिया जाता है. बात ऐसी है भाई,
लेकिन वही बात जो भाजपा का जो एजेंडा है उसके अंदर शाहू फुले और अम्बेडकर के विचार नहीं।
कहाँ है आप मुझे बताइए? हेट स्पीच के अलावा क्या है? पूरे समाज में हेट, द्वेष, बदले की भावना, एक दूसरे के खिलाफ लड़ाओ एक दूसरे को, उसके अलावा क्या है? अगर अजित पवार जी कहते हैं कि मैं शाहू फुले आंबेडकर की विचारधारा लेकर जा रहा हूँ, तो भारतीय जनता पार्टी में ऐसी विचारधारा कहाँ देखी उसने, तो हमको बताइए.
सर, काल छगन भुजबळ भाषण करत होते, त्यावेळी गोंधळ झाला.
तर महाविकास आघाडीची आज बैठक आहे.
चला, thank you.
आगामी इंडिया सभेच्या पार्श्वभूमीवर कुठले महत्वाचे निर्णय आज घेतले जातील का आणि राहुल गांधी
कुठे आघाडीची बैठक मला माहित नाही. कुठे बैठक, कुठे आहे,
आज महाविकास आघाडीची बैठक.
कुठे आहे
तो मुंबई की सड़कों
आप मुझे बताइए कहाँ है बैठक?
पर बैनरबाजी देखी जा रही है, इंडिया का जो देखा जा रहा है कि बैनर लगाए जा रहे हैं।
इंडिया जीतेगा.
सर, लोगों के बारे में क्या बताएंगे क्या?
मैं लोगों के बारे में कुछ नहीं बताऊंगा अभी, क्योंकि जो इंडिया का जो लोगो है, सिंबल है, वो बहुत ही प्रेरणादायी है भारतवासियों को, और उसका अनावरण 21 अगस्त को शाम को 7 बजे होगा, जब सभी नेतागण देश भर से मुंबई में आएंगे ग्रैंड हयात होटल में. उस मीटिंग में उस लोगों का, उस सिंबल का अनावरण होगा और के लोगों से, इंडिया के लोगों से, देश की जनता को, युवाओं को एक बहुत बड़ी प्रेरणा मिलेगी. ये इंडिया है, ये भारत है और हमारे ऊपर वार करना या घाव घालना बहुत महंगा पड़ेगा. यही प्रेरणा ये हमारा लोगो देगा. ठीक है, चलिए, thank you.